अरे वसंता.
काय रे?
आजूबाजूला बघ ना किती कचरा. इथं इथं कचरा, तिथं कचरा, सगळीकडे कचराच कचरा.
खरं तर या लोकांना समजत कसं नाही. बघ ना, कचरा कुंड्या किती चांगल्या आणि रस्ते किती खराब.
अरे या भारतीय लोकांना किती सांगा, ते खातात घरात आणि घाण करतात बाहेर.
खरंच ना, सरकारने यासाठी काहीतरी करायला पाहिजे.
कोणी काही करू शकत नाही. ही भारतीय लोकांची प्रवृत्ती. कशाला इथं डोकं लावतो आणि कशाला आपला वेळ वाया घालवतो, ते नाही बदलणार. चल, आज गावची ग्रामसभा आहे, तिकडे जायला हवं. चल लवकर.
बघितलं, ते बोलतात एक आणि करतात एक. ते विसरलेत की ते या देशाचे नागरिक आहेत, जबाबदार नागरिक. पण जबाबदारी स्वीकारतंय कोण? चला जाऊ द्या, आपणच स्वच्छता करावी.
अरे दामू.
काय रे?
अरे दामू, काय खतरनाक बातमी हाय.
अरे काय काय बातमी?
अरे दारू पिऊन दोघांचा मृत्यू झाला. फारच भयानक आहे नाही का?
हा, किती धक्कादायक आहे तर. बर, किती मेले म्हणतो?
दोन जण मेले रे. अशाने आपला देश
दोन दोन जण?
दोन जण, दोन जण मेले रे. अशाने आपला देश चाललाय कोणत्या दिशेने समजत नाही. कोणी दारू पितो, कोणी गुटखा खातो, कोणी तंबाखू खातो. खरंच समजत नाही आपला देश चाललाय कोणत्या दिशेने.
काय खरं नाही अरे, काय होत नाही विचार.
अरे माझी पुडी सकाळी संपली. बघू बरं जरा, मला तलब झाली. आपल्या देशात व्यसनाची समस्या खूप मोठी आहे, ती थोडीच मिटणार आहे.
बर, आपल्याला कुठे जायचं म्हणत होता संपा? चल.
अरे हा, मी विसरलोच. आज गावामध्ये व्यसनमुक्ती शिबिर आहे ना. चल बरं बघू, तिथे तरी या देशाची व्यसनाची समस्या काही मिटते का.
चल.
पाहिलं ना, ही प्रवृत्ती आहे आपल्या भारतीय माणसांची. अहो, हे दुसऱ्यांची चिंता करतात आणि स्वतःची चिंता रचतात ही माणसं. हे नक्की व्यसनमुक्ती शिबिरातून काय शिकणार? हे आतून सुधारले नाही तर बाहेरून काय सुधारणार? बघू या व्यसनमुक्ती शिबिराचा यांच्यावर काय परिणाम होतो ते. सुधारले तर बरेच होईल. चला, येतो मी.
अरे अक्षय, किती अर्ज करून थकलो पण नोकरी काही मिळत नाही लेका.
12वीला 80%, BA ला 85%, पण आहे का उपयोग या मार्कांचा?
काहीच नाही. सुशिक्षित बेकार आहोत आपण. आपण नुसत्या पदव्या घेतल्या पण नोकऱ्या कुठं मिळतात रे?
हो ना, आणि सरकार तरी कुठं देत आहे नोकऱ्या? नोकरी नाही तर छोकरी सुद्धा नाही.
सगळं जडून बसलंय, वय निघून चाललंय, पण लग्न कुठे जमतंय? कोण देणार आपल्याला मुली? आपले नशीबच फुटके. भारत स्वतंत्र होऊन 75 वर्ष झाली पण बेकारी काही कमी होत नाही. आशाच न राहिली आता.
अरे मित्रा, म्हणून तर गावात बेकारी निर्मूलन केंद्र सुरू झाले आजपासून. चल, आपल्याला उद्घाटनाला जायचंय.
चल बर, बघूया तिथे तरी काही संधी मिळते का. चल चल लवकर.
पाहिले पाहिले काय सुशिक्षित बेकार? अहो, यांच्याकडे गुणवत्ता आहे का गुणवत्ता? मार्कांच्या फुशारक्या मारतात, 70%, 80%, पण त्या मार्कांइतके ज्ञान आहे का यांच्याकडे? अहो, मुलाखतीमध्ये 4 प्रश्न विचारले तर एकाही प्रश्नाचं उत्तर देता येत नाही यांना. नोकरीसाठी आवश्यक असणारी गुणवत्ता आहे का यांच्याकडे? परीक्षांमध्ये अभ्यासाऐवजी कॉपी करून मिळवायचे मार्क्स, पण त्या मार्कांइतके ज्ञान आहे का यांच्याकडे? बाहेरच्या स्पर्धेत हे कॉपी बहादर मात्र कुचकामी ठरतात. अहो, खरोखर गुणवत्ता असेल ना तर तुम्ही लायक असता त्या नोकरीच्या पदासाठी. आणि गुणवत्ता फक्त अभ्यासातूनच मिळते बरं, फुकट कोणीही मिळू शकत नाही आणि कॉपी करून तर नाहीच नाही. बघा, पटतंय का?
बाबा बाबा, मला 100 रुपये पाहिजे.
का रे, कशासाठी?
अहो बाबा, शाळा सुटल्यावर दुकानातून पतंग आणि मांजा विकत घ्यायचा आहे.
असं होय, हे घे 100 रुपये आणि उरलेल्या पैशांचा खाऊ घ्या बाळा.
बाबा बाबा, मला 50 रुपये पाहिजे, इंग्रजीचं पुस्तक घ्यायचंय.
राहू दे तुझं इंग्रजीचं पुस्तक, तू तर आहे परक्याचं धन, तुझ्या शिक्षणावर खर्च करून काय फायदा?
अहो, मला इंग्रजीच्या सरांनी किती वेळा सांगितलं, घ्या ना बाबा इंग्रजीचं पुस्तक.
तुला एकदा सांगितलं ना, तू ओझा आहेस माझ्यावर, नाही शिकली तरी चालेल मला. चल निघ, मला कामावर जायला उशीर होतोय.
बघितलं, आपण एवढी प्रगती केली, माणूस चंद्रावर गेला. सुनीता विल्यम्स आजही अंतराळ संशोधनासाठी अंतराळात अडकून पडलेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या माध्यमातून स्त्री पुरुष समानता शिकवली आपल्याला. मुलगा म्हणजे वंशाचा दिवा आणि मुलगी म्हणजे परक्याचे धन, या मानसिकतेतून आपण आजही बाहेर पडलेलो आहे. मुलगा म्हणजे वंशाचा दिवा तर मुलगी म्हणजे वंशाची पणती का नाही होऊ शकत? आज प्रजासत्ताक दिनी आपण सगळे शपथ घेऊया की मुला मुलींना समान हक्क मिळण्याची.
अहो, भारताला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष होऊन गेलीत. लोकशाही गणराज्य स्थापन करून लोकांचे राज्य चालू आहे आणि आपण स्वातंत्र्याचा उपभोग घेत आहोत. म्हणूनच तर आपण प्लास्टिकचा कचरा कुठेही टाकून देतो आणि पर्यावरणाचे नुकसान करतो. पण आता आपण सुधारले पाहिजे. कचरा योग्य ठिकाणी टाकला पाहिजे.
आता आम्हाला स्वच्छतेचे महत्व कळाले
आणि आमचे कर्तव्य काय तेही कळाले. आता आम्ही इथून पुढे कचरा करणार नाही.
आता आम्ही इथून पुढे कचरा करणार नाही.
आपल्या देशात व्यसनाधीनता इतकी वाढली आहे की तरुण त्यांचे आयुष्य बर्बाद करतायत. याच्यासाठीच आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिले आहे का त्या महान नेत्यांनी त्यांच्या आयुष्याचे बलिदान करून? तरुणांनो, जरा डोळे उघडा, बघा, आपला देश आपल्याला घडवायचा असेल तर व्यसन सोडून द्यावे लागेल. चला तर आपण संकल्प करूया, आतापासून व्यसन करायचे नाही, अजिबात नाही, बरोबर ना?
आता आम्हाला समजले दारू पिल्याने काय होते ते.
आता आमचे डोळे उघडले, यापुढे अजिबातच व्यसन करायचे नाही.
नो दारू, नो गुटखा.
नो तंबाखू.
बेकारी बेकारी म्हणून ओरडतात, पण खरोखरच आपली गुणवत्ता तपासून पाहता का तुम्ही? अहो, कॉपी करून लिहिता, मग कशी मिळेल तुम्हाला नोकरी? फक्त एकच करा, अभ्यास करा, अभ्यास. मग बघा तुमचे कष्टाचे मार्क तुम्हाला चांगली नोकरी मिळवून देतात की नाही.
हो, आता आम्हाला कळालंय
की आम्ही बेकार का होते.
यापुढे आम्ही कॉपी करणार नाही आणि कॉपी मुक्त परीक्षा देऊ.
आणि खूप खूप अभ्यास करू आणि कॉपी मुक्त परीक्षा देऊ.
भारतीय संविधानाने आम्हाला स्त्री पुरुष समानता दिली. भारतीय संविधानाने आम्हाला स्त्री पुरुष समानता दिली, पण घराघरातच विषमताही दिसून येते. अहो, मुलाला शिकवताना तसंच मुलीलाही शिकवा, तिच्या शिक्षणावरही थोडा खर्च करा. मग बघा ती कशी किरण बेदी बनते, मग बघा ती कशी प्रतिभाताई पाटील बनते, मग बघा ती कशी द्रौपदी मुर्मूसारखी होते. पंख आहे तो तिच्याजवळ, फक्त त्यांना बळ द्या, मग बघा ती कशी उंच भरारी घेते.
आता मला समजलं आहे की मुलगा वंशाचा दिवा असतो तर मुलगी सुद्धा वंशाची पणती असते. मुलांप्रमाणे मुलींना सुद्धा समान अधिकार आहेत. हे घे बाळा 100 रुपये, तुला इंग्रजीचं पुस्तक घे, खूप अभ्यास कर आणि खूप मोठी व्हा बेटा.
बदल परिवर्तन झाले पाहिजे असे प्रत्येकालाच वाटते, परंतु याची सुरुवात आपण स्वतःपासून करायला हवी, तरच आपण भारतीय असल्याचा आपल्याला अभिमान वाटेल. चला तर मग आपण आपल्या राष्ट्र उभारणीला हातभार लावूया.
भारत माता की! प्रजासत्ताक दिनाचा आमचे संविधान.
विजय असो! आमचा स्वाभिमान.